मित्रांनो, समोरच बघता घोटचा छोटा सर्जा मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच ज्या नंदीची संपूर्ण महाराष्ट्रावर चर्चा होते असा आपला घोटचा सर्जा आलेला आहे. नक्कीच आपल्या आई एकविराच्या नावाने आपला घोटगावचा सर्जा नेहमी पळत असतो आणि अशा घाटावरती नाही तर मुंबईमध्ये पण सगळीकडे आपला असा सर्जाचा दबदबा आहे. मित्रांनो, मला तरी माझ्या मते तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा असा नंदी जो आहे की संपूर्ण बैलांना नक्कीच पुरला आहे, कधीच कोणाला कमी नाही पडला असा घोटगावचा सर्जा पण तुमच्या समोर आहे. आणि नक्कीच बऱ्याचशा अशा मैदानामध्ये आपल्याला हिंद केसरी किताबाचा मानकरी झालेला, तसेच बऱ्याचशा मैदानामध्ये गुलाल घेतले असा घोटगावचा सर्जा देखील आलेला आहे. नियोजन करता मस्त अगदी आरामात सावलीला बसलेले आहेत, कारण का संपूर्ण काम आपला घोटचा सर्जा करतं. शांत स्वभाव आणि तेवढाच जास्त चपल आपला सर्जा मैदानामध्ये. आणि एक नक्कीच मोठी अशी बिनजोड आज आपल्याला बघायला भेटणार आहे सर्जाची. मित्रांनो, सर्जा आताच मैदानामध्ये आले आणि संपूर्ण नियोजन करते त्याच्यासमोर आहेत. नाना नमस्कार.
नमस्कार.
नाना, कसा काय आज नियोजन असणार आहे आज?
आज नियोजन आमचं एकदम परफेक्ट आहे.
हा.
आता बघू, एक तर नाव देऊ किंवा नाव फिरू. फिरले? कोणतं फिरले?
नक्कीच म्हणजे
पालेवाल्यांना फिरले का? ठीक आहे.
आताच नाव दिलं आणि नाव पण फिरलेलं आहे ना?
हा.
ना ना, त्या दिवशी बिनजोडला आपण ना एकच शर्यत करायचो प्रत्येक वर्षी, पण या वर्षी आपण दोन केल्या त्या दिवशी, काय सांगाल त्याबद्दल?
काय ना, सगळ्यांचा 31st होता, वर्षाचा लास्ट दिवस होता, म्हणून केली डबल.
हम्म. हम्म. <laughs> नक्कीच ना ना, या वर्षीची सुरुवात आता मला तर वाटतं पहिलाच अड्डा असणार आहे आणि घाटावरती पण आपला एवढं सगळं नाव होतं आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या बैलाची चर्चा होतं.
हा, पहिलाच अड्डा.
असा जो नंदी एकमेव, म्हणजे माझ्या मते किंवा इतर बैलप्रेमींच्या मते देखील असा एकमेव नंदी जो कोणत्याच नंदीला कमी नाही पडला. घोटची सर्जाच्या स्पीडबद्दल काय बोलताय?
नाही, त्याला स्पीड पहिलेपासूनच आहे आणि आता हे सगळ्यांचं मिळत असल्याने त्याला प्रेम आहे.
नक्कीच याचा गुरु आपला घोटचा मोठा सर्जा.
हा, मोठा सर्जा.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर बघा, तुम्हाला मोठ्या मोठ्या सर्जाला कुठेतरी पैऱ्याचे प्रॉब्लेम आले असतील, पण हा घोटचा सर्जा आहे ना, तुम्हाला स्वतःहून मला तर वाटतं दिवसातनं 500 फोन असतील, बरोबर आहे का नाही?
येतात ना.
मग अशामध्ये कसं काय नियोजन करता? कारण का प्रत्येकाला बैल द्यायचा असते, संबंध पण टिकवायचे असतात आणि आपला बैलाचं कुठेतरी ना नियोजन पण परफेक्ट करायचं असतंय.
नाही, कसा विषय असा आहे की फोन येतात त्या टायमाला अरुण झाला, जगदीश झाला, ते त्यांच्या हिशोबाने बरोबर हँडल करतात.
आणि दादा, आपला म्हणजे नंदी कोणाकोणाच्या नावानं पलतं?
आई एकविरा प्रसन्न घोट.
ओके, म्हणजे आणि गावाचा सपोर्ट कसा आहे? कारण का मी बोलतो ना, घोटगाव म्हणजे आपला एक छोटंसं गाव आणि संपूर्ण महाराष्ट्रभर नाव झाले.
गावात
आज बघतोय घाटावरती ज्या नंदीच्या सोबत पळायला, म्हणजे बकासूर सोबत पळायला ना लाईन लागलेली असते, त्या नंदीसोबत आपला म्हणजे सर्जा प्रत्येक मैदानात बघायला भेटतं.
आता घोटगाव छोटासा आहे, पण आमच्या सर्जानी त्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला आणि अख्ख्या गावाचा सपोर्ट आम्हाला आहे.
हां, आणि ही आज बघतो तुमच्यासोबत, म्हणजे गेल्या वर्षी एवढी मंडळी नव्हती हो तुमच्यासोबत, पण सर्जाची मुलं, तुमचे मित्रपरिवार तुम्हाला जवळ आलेत, भावकी जवळ आले, काय बोलताय या बैलगाडा नादाबद्दल?
सर्जानी सगळ्यांना जवळ आणलं.
<laughs> सर्जानी नाही का? आणि संपूर्ण महाराष्ट्राचा नाद म्हणजे हा बैलगाडा शर्यत, शर्यतींचा नाद कधीपासून लागलाय तुम्हाला? आणि
आमचं पहिलेपासूनच आहे.
मोठे सर्जाबद्दल काय बोलाल? कारण का आपण बिंजोडला थोडंसं कमी बघतोय.
मोठा सर्जा आता बिंजोडला सध्या पळत नाही, तो वरतीच आहे. पण ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी आम्ही मैदानाला आणू.
ओके. घरची गाडी पळवायची अशी वाटत नाही का?
पळू कधी परत जेव्हा योग येईल तेव्हा पळू.
तर नक्की आपली ही छोटा सर्जा ही पैदास कोणाची आहे?
मोठ्या सर्जाची.
मोठे सर्जाचीच. कलरमध्ये डिफरन्स कसा काय आला?
आता काय तो येतो ना, एक काळा होतो एक गोरा होतो, तसं त्याचा डिफरन्स
<laughs> बरोबर. पण पलाबद्दल काय बोलाल? नक्कीच एक पाऊल पुढे पुढे.
नाही. सर्जापेक्षा एक पाऊल पुढे.
<laughs> नक्कीच आज संपूर्ण घोडगाव आज आनंदी असेल तर या सर्जामुळे. काय वाटतं तुम्हाला, होईल का कधी तुम्हाला लाईफमध्ये असा सर्जा पुन्हा?
काय सांगता नाही येत.
नाही होऊ शकत नाही, कारण का स्पीड एवढा आहे.
देव प्रत्येकाला एकच चान्स देतो.
आणि महाराष्ट्राच्या जनतेबद्दल काय बोलाल? कारण का सगळीच जण म्हणजे ही बकासूर आणि सर्जाची जोडी एकत्र बघायला भेटतात.
मी महाराष्ट्राच्या जनतेला सर्वप्रथम नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट आहे की जो आमच्या सर्जावरती बकासूरवरती जे ते जोडी पळताना प्रेम दाखवतात त्याच्यामुळे आम्हाला गुलाल मिळतो.
दादा कुठेतरी ना आपण बघा बऱ्याचशा मैदानामध्ये गेले, आपल्यासोबत काही सुरक्षा रक्षक पण होते, त्याच्यानंतर कुठेतरी ट्रॉल करण्यात आलं.
हे बघा काय असतं माहिती आहे का, प्रत्येकाला एक गोष्टीची हौस असते. आम्हाला प्रत्येक गोष्ट नवीन नवीन करायची एक क्रेज आहे, त्याच्यामुळे टोल करणारे करत राहतात, त्याच्याकडे काय थोडं लक्ष द्यायचं असतं का?
बरोबर आहे. म्हणजे आपलं काम बैलाचं काम बैल करतंय.
बाईला काय आपलं काम आपण करत राहायचं.
हां,
बघा त्याच्यामध्ये चार जण चांगले बोलतात, चार जण वाईट बोलतात, मग प्रत्येकाकडे लक्ष नसतं द्यायचं.
बरोबर. आपलं लक्ष फक्त आपल्या नियोजन.
आपला आपला करिअरकडे जो आहे तो आपल्या सर्जाच्या करिअरकडे.
दादा बैलगाडा व्यतिरिक्त तुम्ही काय करता? म्हणजे तुमचं बिझनेस वगैरे काय काय कामधंदा?
आमचे सगळ्यांचे जिथं बिझनेस आहेत, कोण चांगल्या चांगल्या ठिकाणी कामाला आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येकजण बिझनेसमध्ये आहे, त्याच्यामुळे जो शर्तींचा दिवस असतो त्याशी सगळेजण त्यांचे त्यांचे कामं सोडून शर्यतीने येतात.
बरोबर. दादा आज बघायला गेलं ना तर सगळे यंग लोकांपासून सगळी छोट्यान छोटे किंवा मोठ्यातले मोठा पण माणूस आज बैलगाडा क्षेत्रामध्ये उतरतोय, नवीन नवीन खरेदी करतोय, पण प्रत्येकाला घडत नाही म्हणजे असा नंदी. पण अशाने कुठेतरी आपला कामधंदा पण जोपासायला पाहिजे.
नाही नाही, पहिले तर यंग पिढीला माझं हे सध्या आहे की प्रत्येकाने पहिले काम धंदा जोपासा, आपलं करिअर करा, प्रत्येकाने शिक्षण करा आणि मग हा छंद करा.
काय सांगाल यंग पिढीला? दादा एक अजून प्रश्न विचारतो, कारण का घोटचं सर्जाचं आहे ना आदत वयापासून खूप जास्त स्पीड आहे, पण अशी बोलतात की आदतमध्ये जास्त पळाल्याच्या नंतर नंतर पळतो की नाही, मग अशामध्ये कसं म्हणजे तुम्ही नियोजन करता किंवा कोणत्या कोणत्या मैदानाला कसं पळवता?
त्याला आता आम्ही गॅप देऊन पळवतो आणि जास्तीत जास्त त्याचं नियोजन जगदीश अरुण असेल, आमचा बंधू एकनाथ असेल, अंतादा असेल, हे सगळं त्याचं परफेक्ट नियोजन करतात.
दादा हारजीतबद्दल काय सांगाल? कारण का तुम्हाला ना जीत तर सगळीकडे भेटते, पण हार जेव्हा म्हणजे बघा.
नाही ते नाही ते बघा जशी आपण जीत पचवाची ताकद, हे आनंद साजरा करायची आपल्यामध्ये ही क्षमता असते, तशी हार पण पचवाची ताकद ठेवली पाहिजे.
बरोबर. नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील आजच्या नियोजनासाठी. आणि शेवटची जाता आता या मित्रांबद्दल सांगा ना, कारण का एक बघा प्रेम आहे तुमच्याबद्दलचं, आपल्या नंदीबद्दलचं.
बघा आता हे आता हा चांगल्या ठिकाणी कंपनीमध्ये आमचा हनुमानदादा कामाला आहे, बरोबर आहे, तरी तो आज सुट्टी घेऊन आला आहे.
हां,
हा.
बरोबर आहे.
आता हे तर खेरण्याचे सरपंच आहेत. खेरणा आमचे जे आपले तळोजा MIDC मधले. हे प्रदीप शेठ आहेत, हे मोठे ट्रान्सपोर्टर आहेत. सगळेजण प्रत्येकाचा धंदा सोडून आलेले आहेत.
बरोबर, म्हणजे आपला एक कुठेतरी कामधंदा पण जोपासतात आणि नाद पण जोपासतात.
नाद पण जोपासतात.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि येणाऱ्या जो हा नवीन वर्ष असेल ना, खूप सारा गुलाल घ्या, खूप सारा आनंद करा आणि मस्त प्रेमाने शर्यती करा. धन्यवाद.
धन्यवाद.